आज आपण दिवाळी स्वीटमध्ये करत आहोत सगळ्यांनाच आवडणारी kaju katli. इतकी मस्त होते, अगदी सोपी आहे आणि आज मी अगदी सोपी रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे, ज्यामुळे तुम्ही पहिल्यांदा जरी ही kaju katli कराल तरीही परफेक्टच होणार. kaju katli करताना सगळ्यात महत्त्वाचं काय आहे माहिती आहे? त्याचं टायमिंग. कितपत आपल्याला हे भाजायचं आहे त्यावरतीच आपली kaju katli कशी होणार हे ठरतं. या दिवाळीमध्ये बाहेरची kaju katli आणण्यापेक्षा जर तुम्ही ही घरी कराल, अगदी कमी भावामध्ये आपली ही kaju katli तयार होते. म्हणूनच ही रेसिपी पूर्ण एकदा नक्की बघा. चला तर आजच्या आपल्या या मस्त अशा काजू कतलीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
हॅलो, नमस्कार. मी सोनल, mejwani by Sonalमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि दिवाळी जवळ आहे तर दिवाळीच्या सगळ्यात आधी तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. दिवाळी आहे, दिवाळी स्पेशल काहीतरी करतोय, डेझर्ट करायचं आहे, काहीतरी गोड करायचं आहे, तर काजू कतलीला तर विसरून चालणार नाही. स्पेशली दिवाळीमध्ये आपण kaju katli ही करतो किंवा कमीत कमी विकत तरी आणतो. मग विकत आणण्यापेक्षा जर तुम्ही घरी ती पण कमी दरामध्ये, कमी पैशामध्ये जर केली तर चांगलंच ना. बाहेरची जी kaju katli आहे ती नो डाऊट चांगलीच असते, पण त्यामध्ये काय असतं हे आपल्याला काही माहिती नाही. मी माझा एक्सपिरियन्स सांगते. मी एक दोन ठिकाण असे आहे नाशिकमधले मी सांगते जिथे एकदम परफेक्ट आणि मस्त kaju katli मिळते. पण एक वर्षी मी दुसऱ्या दुकानातून आणली आणि इतकं डिसमूड झाला ना, तुम्हाला सांगते, अजिबात ती kaju katli चांगली नव्हती. मग तेव्हापासून मी ठरवलं की kaju katli जर करायची असेल ना तर घरीच करायची. आणि ही जी काजू कतलीची रेसिपी आहे ती माझ्या वडिलांनी सांगितलेली आहे, पप्पांनी सांगितलं. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की माझ्या पप्पांचं हॉटेल होतं, म्हणजे आता ते रिटायर्ड झालेले आहे. आणि त्यांची रेसिपी किंवा त्यांच्याकडून मी ही जाणून घेतलेली रेसिपी आहे, शिकून घेतलेली रेसिपी आहे, तर चुकण्याचा तर प्रश्नच उरत नाही. तर चला आजची आपल्या या मस्त अशा दिवाळी स्पेशल काजू कतलीच्या रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी इथे मी 150 ग्राम काजू घेतलेले आहे. आता काजू कसा घ्यायचा ते पण महत्त्वाचं आहे. kaju katli करताना अख्खा मोठा काजू घ्यायची गरज नाही, पण खूप तुकडा काजू असेल ना तो पण घ्यायचा नाही. जर तो घेतला तर काय होतं, त्याची जी चव आहे ती थोडीशी अशी खवट असते आणि त्यामुळे काजूची किंवा काजू कतलीची चव जी आहे ती बिघडते. म्हणूनच अर्धा काजू घ्यायचा, जो चांगल्या क्वालिटीचा पण असेल, पण आपल्याला काही अख्खा घालायचा नाहीये, त्याच्यामुळे अर्धा जरी घेतला, अर्धा तुकडा जरी घेतला तर तो कसा असतो, थोडासा कमी दरात मिळतो, कमी भावात मिळतो, तर म्हणूनच हा घ्यायचा.
त्यानंतर याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 2 ते 3 वेळा, म्हणजे यातलं जे पाणी आहे किंवा घाण पाणी आहे ते निघून जाईल. तर 2 वेळा धुवून आता यामध्ये मी पाणी घालून हे 2 ते 3 तास असंच भिजत ठेवलेलं आहे. आता आपण याला मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. बारीक करताना सुरुवातीला अजिबात पाणी घालायचं नाही, बघायचं काही म्हणजे लागत असेल तरच पाणी घालायचं. तर मी यामध्ये पाव कप इतकं पाणी घालून नंतर पाणी घातलं आणि नंतर परत छान बारीक करून घेतलं. तर जितकी शक्य असेल तितकी बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची, पण पाणी जास्त घालायचं नाही, थोडं पाणी घालूनच आपण हे बारीक करून घेऊ. तर हे बघा असं हे झालेलं आहे. मी परत एकदा थोडंसं परत पाणी घातलं 1-2 चमचे आणि परत फिरवून घेतलं. तर अगदी छान असं टेक्स्चरचं बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता मी इथे हा मिडलवाला जो पॉट आहे ना मिक्सरचा तो घेतला, पण मी तुम्हाला इथे सजेस्ट करेल जो आपण चटणी वगैरे वाटण्यासाठी जो छोटा पॉट यूज करतो तो घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये जास्त बारीक आपली पेस्ट तयार होते. जर जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर 2 भागात म्हणजे 2 डिवाइड करा आणि 2 भागामध्ये बारीक करा, आणि कमी असेल तर एकदाच तुम्ही करू शकता. तर आता ही छान मस्त बारीक पेस्ट तयार झालेली आहे. आता आपल्याला याची kaju katli तयार करायची आहे. kaju katli करणं अगदी सोपं आहे, काहीच करायचं नाहीये, पण याला लागणारा जो वेळ आहे, त्याला भाजायचं कितपत, हे सगळं खूप महत्त्वाचं आहे. म्हणूनच आता इथे मी एक नॉनस्टिकची कढई घेतली आहे. नॉनस्टिकचीच घ्या, म्हणजे हे कढईला चिटकत नाही. तरीही थोडंसं चिटकतं, पण तरीही स्टीलच्या वगैरे कढईमध्ये जेवढं चिटकतं ना तेवढं चिटकत नाही. मग नॉनस्टिकची कढई मी इथे घेतली आणि ही काजूची पेस्ट यामध्ये घातली. आता जेवढं आपण काजू घेतलेला आहे तेवढीच इथे आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर मी इथे 150 ग्राम काजू घेतले आणि तेवढंच 150 ग्राम इथे पिठी साखर घेतलेली आहे आणि हे दोन्हीही मोजून घेतलेलं आहे. माझ्याकडे वेइंग मशीन आहे ज्यामध्ये हे मी मोजून घेतलं आहे. जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काय करा, 1 कप आपण काजू घेतले समजा, तर 1 कप साखर घ्या. आता हे छान आपल्याला भाजायचं आहे. तर सुरुवातीला साखर ही विरघळते जेव्हा गरम होते तेव्हा, आणि असं पातळ हे तयार होतं. आता असं पातळ हे भाजत राहायचं, भाजत राहायचं. आपल्याला 10 ते 12 मिनिटं लागतात. 10-12 मिनिटात किंवा जास्तीत जास्त 15 मिनिटात, आणि क्वांटिटीवरती पण डिपेंड आहे. एवढे 15 मिनिटात आपलं हा जो गोळा आहे तो असा चिटकायला म्हणजे कढईपासून सुटायला लागतो आणि चिटकत नाही. तर हे बघा आता अगदी पातळ झालेला आहे आणि तुम्हाला मी एक 10 ते 12 मिनिटांनंतर दाखवते. इथे 7-8 मिनिटं झालेले आहे आणि तुम्ही बघू शकता हे थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि हे जे बाजूला चिटकलेलं आहे तर हे छोट्या चमच्याने असं काढून घ्यायचं. तर हे बघा या पद्धतीने हे सगळं काढून घ्यायचं आणि परत मिक्स करत राहायचं. आता परत आपण 2 ते 3 मिनिटं याला भाजून घेऊ.
परत मी 1-2 मिनिटं भाजून घेतलं आणि तुम्ही बघू शकता हा जो गोळा आहे तो हळूहळू अजून घट्ट व्हायला लागलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा तूप घातलं आणि परत याला छान 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ. तर आपल्याला सुरुवातीपासून आत्तापर्यंत मी एक 12 ते 15 मिनिटं भाजलेला आहे आणि गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे. गॅस अजिबात मोठा ठेवायचा नाही, कमी गॅसवरतीच आपल्याला हे भाजायचं आहे. तुम्ही मध्ये थोडासा मीडियम पण ठेवू शकता, पण त्याला कंटिन्यू भाजत राहायचं, नाहीतर हे खाली चिटकू शकतं. हे बघा, परत 2 मिनिटं मी भाजून घेतल्यानंतर हा एकदम असा घट्ट गोळा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता मी गॅस बंद केला आणि यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालू आणि परत हे छान मिक्स करून घेऊ. आता हे गरम असतानाच आपल्याला थोडीशी घाई करायची आहे आणि आता याला आपल्याला थोडंसं मळून घ्यायचं आहे. तर आता हे अतिशय गरम आहे, तर त्यासाठी इथे बटर पेपर घ्यायचा किंवा आपल्याकडे हा पेपर वगैरे असतो ना, ऑडीचा युनिरॅप वगैरे, पण हा पेपर घेण्यापेक्षा मी सजेस्ट करेल की बटर पेपर घ्या, म्हणजे हे ते चिटकत नाही बटर पेपरला. तर जे तुम्ही केक वगैरे करता तो पेपर कुठलाही असला तरी तो घेऊ शकता. मग त्यामध्ये ही पेस्ट टाकायची, काजू आणि आपण जे तयार करून घेतलंय किंवा हे काजू कतलीचं मिश्रण यामध्ये घालायचं आणि वरून थोडंसं तूप घालायचं आणि याला छान मळून घ्यायचं. आता हे मी थोडंसं बटर पेपरवरती शिफ्ट करून घेतलं आणि त्यानंतर याला लाटून घेतलेलं आहे. हे गरम असतानाच करायचं, थंड झालं की मग याचा भुगा होतो आणि व्यवस्थित लाटलं वगैरे जात नाही. तर म्हणूनच गरम असतानाच हे करायचं. हाताला थोडेसे चटके बसतात, पण जर जास्तच चटके बसले तर थोडं नॅपकिनच्या सहाय्याने वगैरे करून घ्यायचं. तर हे बघा, आता मी याला छान लाटून घेतलेलं आहे आणि जसं मी सुरुवातीला सांगितलं की थोडासा वेळ इथे मला लागलेला आहे, म्हणजे तर ते थोडं ना थंड होऊन गेलं. मग थंड झाल्यानंतर असं हे कोरडं होतं, म्हणूनच गरम असतानाच याला छान लाटून घ्यायचं. तर आता मी या पद्धतीने कडा कट करून घेतला, म्हणजे आपली जी kaju katli आहे ती एकसारखी कट होईल. तर मी इथे कडा कट करून इथे स्क्वेअर किंवा रेक्टँगल शेपमध्ये हे करून घेतलेलं आहे. आता यावरती चांदीचा वर्ख लावायचा आहे. kaju katli म्हटलं की चांदीचा वर्ख तर आलाच, आणि कुठल्याही स्वीटमध्ये जर असं चांदीचा वर्ख लावलेला असला ना की खूप छान दिसतं आणि मस्त ती स्वीट खाण्याची इच्छा होते. आणि ही इतकी रिच आपली ही डिश आहे किंवा हा डेझर्ट आहे, स्वीट आहे, तर त्याला तर चांदीचा वर्ख लावणं आवश्यकच आहे. जर तुम्ही घरी करत असाल तर हे चांदीचं वर्ख कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळतं, तिथून तुम्ही घेऊन या आणि हे लावू शकता. आता याला कट करून घेऊ.
तर हे बघा, या पद्धतीने डायमंड शेपमध्ये जशी kaju katli असते त्या शेपमध्ये मी करून घेतलेला आहे. तुम्ही स्क्वेअर पण करू शकता. तर छान कट करून घेतला आहे आणि आपली ही kaju katli तयार आहे. हे बघा, मी तोडून दाखवते. बघितलं ना, थंड झाल्यानंतर इतकी छान आणि परफेक्ट झालेली आहे. तर फक्त मी तुम्हाला इथे महत्त्वाची टिप जी सांगितली ती नक्की लक्षात ठेवा. जेव्हा हे जे काजू कतलीचं आपण मिश्रण लाटतो किंवा त्याला छान मळतो तेव्हा ते गरम गरम असतानाच करायचं. एकदा थंड झालं की मग त्याचा भुगा होतो किंवा ते कोरडं पडतं. हे जे पीठ कोरडं पडू नये म्हणूनच गरम असताना किंवा छान असं हाताला सोसवेल तेव्हाच ते करून घ्यायचं, हाताला न सोसवेल तेव्हाच करून घ्यायचं. तर हे बघा, किती छान आपली ही kaju katli मस्त तयार झालेली आहे, किती छान टेक्स्चर आलेलं आहे. तर या पद्धतीने या दिवाळीला अशी kaju katli नक्की करून बघा आणि ही रेसिपी कशी वाटली ते कमेंट करायला विसरू नका. आणि अजून एक तुम्हाला प्रश्न पडला असेल की जे साईड्स होते त्याचं काय केलं, ते तुम्ही असं पण खाऊ शकता. पण मी काय केलं, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घातलं आणि त्याला छान गरम केलं, कारण ते कोरडं झालं होतं म्हणून थोडं दूध घातलं, गरम केलं आणि त्याचा एक रोल तयार करून घेतला. आणि त्या रोलमध्ये थोडेसे पिस्त्याचं क्रश करून घातलं आणि तो रोल तयार करून घेतला. ते काजू रोल पण इतकं अप्रतिम होतं. तर त्याची रेसिपी मी नंतर कधीतरी घेऊन येईल. तर ती पण एकदम परफेक्ट झालेलं आहे.
बघितलं किती मस्त आपली kaju katli तयार झाली. कुठलीही भेसळ नाही किंवा काही नाही. घरात फक्त आपल्याला काजू आणि साखर या दोनच गोष्टी लागणार आहेत. त्यामध्ये बरेच जण मिल्क पावडर वगैरे पण वापरतात, पण घरच्या घरी करतोय तर मिल्क पावडर वापरण्याची पण गरज नाही. मस्त काजूच्या टेस्टचीच ही स्पेशली म्हणजे फक्त ऑथेंटिक काजूच्या टेस्टची ही kaju katli घरी करून बघा आणि आवडली तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. इतक्या छान छान रेसिपीज मी तुमच्याशी शेअर केलेल्या आहेत. पूर्ण दिवाळी सिरीजमध्ये दिवाळी फराळ मस्त असं मी तुम्हाला दाखवलेला आहे. जर तुम्ही तो बघितला नसाल आता, तर मी जेव्हा हा व्हिडिओ घेऊन येते तेव्हा तुमची दिवाळीची किंवा तुमची दिवाळीची पूर्ण तयारी आणि दिवाळीचा फराळ सुद्धा झालेला असेल, पण एकदा नक्की चेकआउट करा आणि रेसिपीज आवडल्या तर चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. चला पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपी सोबत उद्या दुपारी 2 वाजता. तोपर्यंत धन्यवाद.